रयत शिक्षण संस्थेचे लोकनेते रामशेठ ठाकूर कला विज्ञान व वाणिज्य महाविद्यालय मोखाडा महाविद्यालयाच्या संस्कृती या अंकाचे प्रकाशन माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या हस्ते गुरुवारी झाले. आदिवासी भागातील या महाविद्यालयांमध्ये लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या मार्गदर्शनामुळे या महाविद्यालयाची यशस्वी वाटचाल चालू आहे. आदिवासी भागातील विद्यार्थ्यांना विविध शैक्षणिक सुविधा, इमारत तसेच language lab, practical lab, digital साक्षरता केंद्र तसेच विद्यार्थ्यांच्या सर्वगुण संपन्नाचा विकास लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या माध्यमातून होत आहे. मुंबई विद्यापीठामध्ये या महाविद्यालयाला आदिवासी विभागांमध्ये मानाचे स्थान मिळालं आहे. संस्कृती ही या महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांच्या उपक्रमाची आणि प्रगतीची सांगता आहे. आदिवासी भागातील विद्यार्थी घडावे, त्यांच्या शैक्षणिक गुणवत्तेला समाजामध्ये मानाचे स्थान मिळावे यासाठी महाविद्यालयाच्या कार्यास शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर प्राध्यापक LD Bhor, उपप्राचार्य doctor Chandan Shiv sir, doctor Mengal sir, IQC समन्वयक डॉक्टर चांदोरे सर, प्राध्यापक डॉक्टर उलवेकर सर आणि प्राध्यापक विवेक मोरे उपस्थित होते.
शिक्षण संस्थेचे लोकनेते रामशेठ ठाकूर कला विज्ञान आणि वाणिज्य महाविद्यालय मोखाडा या महाविद्यालयामार्फत संस्कृती या नावानं वार्षिक अंक हा काढण्यात आलेला आहे, प्रकाशित करण्यात आलेला आहे आणि त्याचं आज इथे आपलं प्रकाशन होत आहे. या निमित्तानं उपस्थित असलेले या कॉलेजचे प्राचार्य doctor LD Bhor sir, त्याबरोबर त्याच्याबरोबर आमचे पराटके, आणखीन त्यांचे काय नाव चांदोरे, त्यांचे सर्व सहकारी प्राध्यापक वर्ग यांच्या उपस्थितीमध्ये आज ह्या अंकाचं प्रकाशन होत आहे. एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आत्तापर्यंत ह्या अंकाचं प्रकाशन होत असताना arts commerce science college Mokhada ह्या नावानं होत होतं, परंतु गेल्या वर्षी या कॉलेजला माझं नाव देण्यात आलं, त्याला लोकनेते रामशेठ ठाकूर कला विज्ञान आणि वाणिज्य महाविद्यालय असं नाव देण्यात आलं. त्याच्यानंतरचा हा अंक आहे. अंक बघितल्यानंतरच त्यावर अतिशय सुबक असा अंक झालेला आहे. प्रिंटिंग छान आहे, फोटो चांगले आहेत आणि त्याचबरोबरीनं रयत शिक्षण संस्थेमध्ये आपल्या महाविद्यालयाचं महत्त्व आता आणखीन वाढलेलं आहे. आदिवासी भागामध्ये, दुष्काळी भागामध्ये, पालघर जिल्ह्यात असलेले कॉलेज पण त्यांनी A++ A+ he degree मिळवलेली आहे. जे पूर्वी फक्त B+ होतं, B+वरून ए आणि ए नंतर A+ he degree नॅकनं त्याला मिळालेली आहे. म्हणजे अशा चांगली प्रगती ही केलेली आहे. पालघर जिल्ह्यामध्ये हे एकमेव अगदी नावाजलेलं असं कॉलेज झालेलं आहे, A+ मिळालेलं, आणि त्या दृष्टीनं या कॉलेजची भरभराट अतिशय चांगली होते. तिथला स्टाफ सगळा जो आहे तो अतिशय चांगला मेहनत घेत आहे, प्राचार्य मेहनत घेत आहे आणि आता गाववाल्यांनासुद्धा ते अतिशय म्हणजे फार महत्त्वाचं असं केंद्र हे वाटतं आहे आणि म्हणून जिल्ह्यातल्या काही मीटिंगसुद्धा इथं आयोजित केल्या जातात. मी ह्या कॉलेजच्या भरभराटीच्या दृष्टीनं उत्कृष्ट शुभेच्छा देतो आणि या अंकाचं प्रकाशन झालं असं जाहीर करतो.